लक्ष्मण अण्णा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। कहो दिल से अण्णा फिर से।
अजून कोणाला बोलायचं असेल, आपले विचार मांडायचे असतील तर आता आज आपण इथं सर्वजण उपस्थित झालेला आहात. आपण सर्वजण आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी इथं आलेले आहात, आपले विचार मांडण्यासाठी इथं आलेले आहात. एकतर आपल्याला प्रामाणिकपणे सांगू इच्छितो की हा जो काही निर्णय मी घेतलेला आहे तो काही एक अचानकच घेतलेला निर्णय नाही आहे. तो म्हणजे कालांतरानं किंवा बऱ्याच महिन्यापासून ज्या काही घडामोडी घडत आलेल्या आहेत आणि त्या गोष्टीच्या माध्यमातून आपण शेवटी हा निर्णय घ्यायला आपल्याला भाग पडलं.
नीट बसा थोडं, दहा मिनिटं थोडं नीट बसा ना.
खरं तर एक गोष्ट मी सुद्धा मान्य करतो की हा जो निर्णय हा तुम्हाला सगळ्यांना विचारून आणि तुमच्या साक्षीनं घ्यायला पाहिजे होता. पण एक मनात शंका होती की तुमच्या भावनेचा त्यावेळेस जर विचार केला असता तर कदाचित मला हा निर्णय घ्यायला जमलं नसतं. पण आपण जरी बऱ्याच जणांनी इथं बोलताना सांगितलं की तुम्ही नुसतं फॉर्म भरा किंवा तुम्ही नाही फिरलं तरी चालतं. एक लक्षात घ्या की ज्यावेळेस आपण निवडणुकीला सामोरे जातो, तुम्ही निवडून येतात किंवा पराभव होतो, पण निवडून जर आला तर तुम्हाला पाच वर्ष काम करावंच लागतं. पण जर पराभव जरी झाला तरी घरी बसून जमत नाही, तुम्हाला विरोधी पक्षाची भूमिका ठामपणे मांडावीच लागते. तिथं तुम्हाला तालुक्यातील मतदारसंघातील जे काही अडचणी आहेत, जे काही समस्या आहेत, त्याला एक विरोधी पक्ष म्हणून तुम्हाला आवाज उठवावाच लागतो. खरं तर निवडणूक लढवलं की ह्या दोन्ही जबाबदाऱ्या आपल्यावर येतात. आपण बघतो की आपल्या मतदारसंघातील समस्या फार भयानक होत्या, अजून पण काही अडचणी आहेत, अजून खूप अडचणी आहेत. माझं म्हणणं आहे की बाबा खरं तर आपला एक गेवराई मतदारसंघ असा मतदारसंघ आहे जिथं की भविष्यामध्ये खूप काही चांगल्या गोष्टी व्हायला इथं वाव आहे. गोदावरी नदी आहे, इकडे सिंदफणा नदी आहे, आपल्याकडे सदन शेतकरी आहे. फक्त त्या सदन शेतकऱ्याला चांगला रस्ता, लाईट आणि पाणी या तीन गोष्टीच लागत असतात.
आपण जेवढं आपल्याला सत्तेच्या माध्यमातून जे काही चांगले कामं करता आले ते आपण केलेले आहेत. पण प्रश्न एकच असतो की माणसाला एखादं काम करत असताना त्याला ती उमेद पाहिजे असती, त्याला ते पाठबळ पाहिजे असतं. आपण बघतोय की दोन अडीच वर्षापासून जसं महाविका महायुतीचं सरकार आलं, महाविकास आघाडीचं सरकार असताना सुद्धा आम्ही पक्षाला वारंवार विनंती करत होतो की बीड जिल्ह्याकडे आपण लक्ष द्या. बीड जिल्ह्यातील जे काही विरोधी पक्ष म्हणजे त्यावेळेस भाजपचा राहिला होता त्या सर्व नेत्यांना तुम्ही विचारा की आपल्याला जिल्ह्यासाठी काय करणं गरजेचं आहे. त्यानंतर लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी सुद्धा आम्ही एक वर्षापासून सांगत होतो की तुम्हाला ह्या जिल्ह्याकडे लक्ष द्यावंच लागेल. जर तुम्ही ऐन इलेक्शनच्या आधी जर येताल आणि परत आम्हाला काही जबाबदारी देताल तर आम्हाला जनतेला जनतेचे अडीच वर्ष किंवा चार वर्षाचे जे प्रश्न आहेत ते अचानक आम्हाला उत्तर देता येणार नाही त्याला. पण आपण बघतात की मागच्या महिन्यात दोन महिन्याआधी आपली जी संजय गांधी निराधार योजनेची समिती होती ती बरखास्त करून राष्ट्रवादीची समिती तिथं नेमण्यात आली. दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार ह्या महाराष्ट्रात आहेत. एकमेव मी असा सत्ता पक्षातील आमदार असेल की ज्याच्या सगळ्या समित्या बरखास्त करून तिथं आपले जे विरोधक आहेत त्यांच्या समित्या तिथं स्थापन करण्यात आल्या. मी जे काही विकासात्मक कामासाठी निधी मागितला होता किंवा जो निधी मंजूर झालेला होता तिथं माझं नाव खोडून आपल्या विरोधकांचं नाव टाकण्यात आले किंवा त्यांच्या पाठपुरामुळे हा निधी मंजूर होतोय. आता प्रश्न असाच आहे की मी सत्तेत आहे, मी एक सत्ताधारी पक्षाचा आमदार आहे, मी ज्या गोष्टी आपल्या विकासासाठी आपल्या मतदारसंघाच्या भविष्यासाठी मागत आहे तिथं जर त्याला जर का बगल दिली जात असेल, माझ्या समित्या बरखास्त झाल्या असं होत असतील किंवा आपण जे विकासात्मक कामं करत आहोत तेच विकासात्मक कामं आपण न करता आपल्या विरोधकांच्या नावाखाली जर मंजूर होत असतील तर साहजिकच आहे मला सुद्धा असं वाटलं की बाबा आपल्याला म्हणजे आपण आता या पदावर राहण्यासाठी योग्य नाही आहेत. कारण की दोन वर्षापासून मी फक्त एक चांगला व्हिडिओ द्या म्हणून सगळ्यांना पत्र दिलेले आहेत. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री असतील, ग्रामविकास मंत्री असतील, पालकमंत्री असतील. आपल्या बीड पंचायत समितीमध्ये काय गोंधळ चाललाय हे तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. आपल्याकडे इथं तहसीलदार, माझ्याकडे खूप जणांचे फोन येतात किंवा आम्हाला तुमच्या गेवराईचं तहसीलदार म्हणून यायचं. मी त्यांना एकच प्रश्न विचारतो, तुम्ही फक्त मला शाश्वती द्या की तुम्ही इथं तहसीलदार म्हणून आल्यानंतर हे वाळूचं जे काही नंगानाच चालू आहे तो बंद करून तुम्ही शिस्तीनं वाळू वाटप करताल. तर तसं म्हणले की ते परत तो तहसीलदार आमच्याकडे येतच नाही.
मी एखाद्या कामाचं तक्रार करतोय की हे काम व्यवस्थित होत नाही, हा गुत्तेदार थातूर मातूर काम करतोय. आपण एखादं पत्र दिलं मंत्र्याला किंवा ह्या कामाची चौकशी लावण्यात यावी तर लगेच ते गुत्तेदार जातो पालकमंत्र्याकडे आणि तिथं पालकमंत्र्यासोबत सेटिंग झाली की लगेच त्याचं काम म्हणजे एकदम प्रांजळ आणि आमच्या तक्रारीला काय अर्थ अर्थच नाही. मी म्हटलं एक चांगला पी आय द्या जो की ह्या म्हणजे जो नेत्याची हाजीहाजी करणार नाही, जो जनतेची कामं करेल किंवा जनतेच्या अडचणी कमी करेल, असे एखादं पोलीस इन्स्पेक्टर आम्हाला पाहिजे. काही लोकांनी माझ्याकडे शिफारस केली किंवा हे चांगले अधिकारी आहेत, तुम्ही यांची शहानिशा करा आणि जर तुम्हाला पटलं तर मग यांची तुम्ही शिफारस करा म्हणून. आणि असे काही पोलीस इन्स्पेक्टर जे चांगले होते ज्यांना या वाळूच्या धंद्यामध्ये काही रस नव्हता, अशा लोकांची आम्ही शिफारस केली गृहमंत्र्यांकडं. तर त्यात ज्या लोकांना वाळूचे धंदे करायचे होते, ज्या जी काही वाळूचे व्यवसाय करणारी जी टोळी आहे त्यांनीच एक पोलीस आणला, पालकमंत्र्याकडे गेले आणि त्याची नेमणूक लगेच गेवराईमध्ये झाली. चांगल्या कामाला जर का विरोध होत असेल आणि पालकमंत्री हे सगळ्या भ्रष्ट लोकांना जर का पाठीशी घालत असतील तर शेवटी उत्तर तर मला द्यायचं ना आपल्या मतदारसंघातील आपल्या जनतेला, आपल्या सर्वसामान्य माणसाला मला उत्तर द्यायचे किंवा हे का नाही बंद होऊ शकलं किंवा हे का नाही सुरळीत होऊ शकलं. त्यामुळं कुठंतरी सहा महिने असतील किंवा वर्षभरापासून ह्या सगळ्या घटना घडत आहेत. आणि माझं तरी एक तत्व आहे की जर आपण या लोकप्रतिनिधी जर का आपण राहत असतो तर आपल्याला जनतेला काहीतरी सबब सांगून जमत नाही, आपल्याला त्यांना ते काम करूनच दाखवावं लागतं. मध्यंतरी थोडं आमच्या जरा आजारी असल्यामुळं मला बरेच दिवस सक्रिय राहता आलं नाही किंवा डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार मला जास्ती फिरणं जमत नव्हतं. आणि त्यात परत जो काही उमेदीचं काम करायचा काळ होता त्यामध्ये हे पालकमंत्र्यांनी जी गळचेपी चालू केली होती त्याच्यामुळे मला कुठेतरी असं वाटलं की बाबा एक तर आपण ही खुर्ची अडवून ठेवत आहोत, त्यापेक्षा आपण ह्या खुर्चीवर न बसलेलं माझ्या मनाला पटत होतं, ते योग्य वाटत होतं, म्हणून मी हा निर्णय त्यावेळेस घेतला होता. एकतर त्या दिवशी मी जे बोललो किंवा त्या दिवशी जी काही मुलाखत आपण पेपरला दिली तो एका रात्रीतनं ठरलेला निर्णय नव्हता, तर त्याच्या मागं बऱ्याच दिवसाचं विचार विनिमय झाले होते. पण एक त्याची दुसरी एक गोष्ट जी माझ्या लक्षात आली नाही की लोकांपुढे एक प्रश्न निर्माण होणार होते की आता तुम्ही नाही तर पुढं काय.
म्हणजे आपण एवढे सहज सोपे बी नाही की आपण एखाद्या पंडिताला किंवा या पंडितांनी आतापर्यंत जे आपलं रक्त शोषण केलेलं आहे त्यांना परत ह्या पदावर जर ते जर बसले तर परत आपल्या तालुक्याचं, जिल्ह्याचं, आपल्या मतदारसंघाचं काय वाटोळं होईल हे का आता कोणाला सांगायची गरज नाहीये. आणि जर आपल्या एखाद्या निर्णयामुळं त्यांची जर चांदी होत असेल तर नक्कीच तो मला वाटते की तो निर्णय खरं तर आपल्या मतदारसंघाच्या
लक्ष्मण साहब तुम आगे बढ़ो, अन्याय ऐसा हो, अन्याय ऐसा हो.
एक गोष्ट मला आपल्याला पहिलं आज विचारायची आहे. मला आपल्याला पहिली एक शपथ घ्यायची की जे काय पंडित आतापर्यंत निवडून आले आहेत किंवा हे पंडित जे कुटुंब आहेत दोन, अमरसिंग पंडितचं कुटुंब आणि बदोराव पंडितचं कुटुंब, यांच्या कुटुंबातील कोणीही सदस्य विधानसभेवर निवडून आला नाही पाहिजे. याच्यासाठी आपल्याला दिवस रात्र एक करावं लागणार आहे. माझं म्हणणं आहे की आपण आपली जी ताकद आहे, आपली ही ताकद म्हणजे एक पक्ष म्हणून नव्हतं तर आपण एक गेवराई तालुक्यात, गेवराई मतदारसंघात जो काही अन्याय झालेला आहे आणि त्या अन्यायाच्या विरुद्ध प्रत्येक कुटुंबातील एक एक सदस्य आपल्यासोबत जोडला गेला आणि नंतर आपण एक एक मूर्त रूप म्हणून एका पक्षामध्ये आपण गेलो. पण आपली सर्वात मोठी अडचण हे दोन पंडित कुटुंबच आहेत. आलटून पलटून यांनी सत्ता भोगली, नाईलाज असतो सर्वसामान्य माणसाला कुठल्या ना कुठल्या पंडितांच्या दारात जावं लागलं. ह्या सगळ्या गोष्टीमुळेच मला कसं म्हणजे त्यावेळेस दोन दोन हजार चार साली आपण ज्यावेळेस म्हणजे खऱ्या अर्थाने मी गेवराईत आलो, त्याच्या आधी वकिली करत असताना मला आमचे औरंगाबादला बरेच वकील मित्र म्हणायचे की बाबा अरे तुमचं गेवराई मतदारसंघ काय म्हणले, एक पंडित सोडला की दुसरा, दुसरा पंडित सोडला की परत पाहिला का तिसरा माणूस काय कोणी तिथं उभा राहू शकत नाही का? मी त्यांना सांगायचं की आमच्या गेवराईचे लोक एवढा वेळ नाही त्यांना उगाच राजकारणाच्या मागं किंवा एवढं डोकं लावायचं, पण याचा ते गैरवापर किंवा गैरफायदा पंडित घेतात. आणि मला वाटतं किंवा नाईलाज असतो मला ह्या राजकारणात पडावं लागलं. एक तर मी वकिली करणारा माणूस आहे, तिकडे चांगलं सेटल झालो होतो मी, माझं गेवराई औरंगाबादला एक घर होतं. पण नंतर मग जसं नगर परिषद निवडणूक झाली आणि लोकांचा संपर्क वाढत गेला, बाळराजदादांनी त्यावेळेस ठरवलं की आता आपल्याला आपल्या कुटुंबातील कुठला तरी सदस्य याच्यात रिंगणात उतरल्याशिवाय आपल्याला मतदारसंघाचं हे चित्र बदलता येणार नाही. मागच्या आपण बघतो की दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंत बरेच आपले विकासात्मक कामं झाली, त्यावेळेस सगळ्या गोष्टी समाधान वाटायचं. पण आपण बघतो की दोन हजार एकोणीसच्या नंतर दोन हजार एकोणीसच्या नंतर ज्यावेळेस महाविकास आघाडी सरकार आलं त्यावेळेस एक विरोधी पक्ष म्हणून आम्ही जी भूमिका बजावायला पाहिजे होती तिथं आम्ही कमी पडलो. त्यानंतर परत या तीन पक्षाचं सरकार आलं. तीन पक्षाचं सरकार आल्यानंतर तरी ज्या आपल्या अडचणी कमी व्हायला पाहिजे होत्या. मला सांगा, इथं एक तरी आपला कार्यकर्ता असा आहे का की त्याला बिना पैशाचं पंचायत समितीमध्ये एक विहीर किंवा एक घरकुल मंजूर करता आलेलं एक तरी माणूस आहे का? मला सांगा, तहसीलमध्ये असं एक तरी आपल्याला लाभार्थी भेटेल का की ज्याला संजय गांधी निराधार योजनेचं पगार बिना पैसे त्याचा मंजूर करता आलं? मग आता मला सांगा, हे असं जर घडत नसेल तर मग माझ्यासारख्या माणसांनी ह्या पदावर बसणं मला तरी सोबत नाही.
अण्णा पक्ष बदला डायरेक्ट, काय देणं घेणं नाही. पक्ष बदला अण्णा.
माझं माझं म्हणणं थोडं शांत डोक्याने, माझं म्हणणं विचार करा जरा, मला थोडा वेळ द्या. आपल्याकडनं जे जे काही इच्छुक असतील आपण शिफारस करू. मी
सोपं आहे का अण्णा, हे सोपं आहे का अण्णा? इच्छुक बाजूला झाले सगळे. तुम्ही नाही तर दादा, अण्णा तुम्ही नाही तर शिवराज दादा, दोघापैकी कोणी बी.
बत्तीस वर्षापासून मी मुस्लिम समाजाच्या कुटुंबात शिव्या खातोय. त्या जातीवादी पक्षात काम करतो.
अहो, हात काढा अण्णा, कमळ हे
तुमच्यासारखे प्रतिनिधी लाभतो म्हणून आम्ही टिकून राहिलो. एक तर आम्हाला पहिले केशवराव आमच्या लक्ष्मणराव पवार काढले, त्याच्यामुळे आम्ही टिकून राहिलो.
काढा हे.
बत्तीस वर्षांनी बत्तीस वर्षांनी आजपर्यंत मी भारतीय जनता पक्षात राहतो, म्हणून समाजाच्या शिव्या खाऊन राहतो. आणि आज जर तुम्ही कुणाच्या पक्षात कारस्थान करून बी जर तुम्ही या राजकारणाला सोडायचं म्हणलं, आम्ही करायचं का? तुम्ही स्वतः निर्णय घ्या. स्वतः पक्षाचा ओपन करा आणि त्याला सहमत आहे.
नाव
त्यावेळेस गेवराई तालुक्यामध्ये भाजप पक्षाला जा- पाठ व्हायला जागा नव्हती. त्यावेळेस शिंदे साहेबांनी गेवराईत येऊन तुम्हाला आग्रह धरला की तुम्ही अण्णा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करा. त्या टायमाला इथं कोणत्याही पक्षाच्या दुसऱ्या नेत्यांनी इथं पाठ व्हायला त्यांना जागा त्यावेळेस आपण या पक्षाला काढून दिली पाहिजे. आजही जनता तुमच्याकडे मोठ्या आशेने अण्णा बघते की तुम्ही काहीतरी निर्णय घ्यावा आणि या निर्णय परत पावसाची पावसावं की या जनतेच्या निर्णयाला मान्य मान्यता देऊन आणि तुम्ही या जनतेचं ऐकून तुम्ही तुमच्या कुटुंबातला ठीक आहे, तुमची तब्येत ठीक नाहीये, पण तुमच्या कुटुंबातला कोणताही उमेदवार तुम्ही विधानसभेसाठी द्यावे आणि जर दुसरा उमेदवार नसला तर आमची इच्छा तुम्ही स्वतः उभे राहा. आठ वर्ष.
गेवराई तालुक्यातल्या आठ ते नऊ सर्कल मध्ये फक्त तुम्ही सरकारच्या ज्या हे राहतील प्रचार सभा, त्या प्रचार सभेला फक्त येऊन बसायचं. तालुक्यामध्ये नऊच कार्यक्रम तुम्ही घ्या, बाकी सर्व कार्यक्रम करणे तुमची जिम्मेदारी समजतो. वाटलं तुम्ही अपक्ष लढा, पुन्हा आम्ही तुमच्या ताकदीने तुमच्या पाठीमागे उभा आहोत.
अरे वाजवा.
थोडं थोडं
हो साहेब, इकडं ना हो, आम्ही चालू आहे लाईव्ह.
मला
पत्रकार आहे आम्ही, तुम्ही काय मध्ये मध्ये यायला लागले हो?
ते पत्रकार
खाली बसा. ते गेलाय त्यांचा पत्रकार दुसरा.
एक मिनिट, एक मिनिट.
हे सरकार नाही नाही थोडं थोडं थोडं
तो नकली पत्रकार रे.
जर आज
सरकार.
आज काही लोकांनी
हालचाल करा बरं जराशी.
हो ना.
काही लोकांनी आमरण उपोषण जोपर्यंत निर्णय बदलत नाही तोपर्यंत आमरण उपोषण करायचं काही लोकांनी मला मेसेज केलेले आहेत.
थोडी हालचाल हे बसा नाही.
काही लोकांनी मग एक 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 गोष्ट ध्यानात घ्या की हा एवढा सोपा निर्णय नाहीये. म्हणजे अचानक हा तुम्ही म्हणता की बाबा आम्हाला लगेच तुम्ही चोवीस तासात निर्णय घ्या काय घ्या. आज सगळ्यांनी सगळ्यांनी आपापलं जे काही आंदोलन आहे ते स्थगित करा. मला काही
अरे ढकलू नका ना रे. ढकलू तर मला त्यांच्या अंगावर राहते. मामा चुकले ते मारण्याचे. हे लय आता माझ्या मामाची
नाही नाही एक एक लक्षात घ्या, माझी भूमिका स्पष्ट आहे, मला उभं राहायचं नाहीये. फक्त मी काय म्हणतो तुम्हाला, मी उभं न राहिल्याने ज्या काही अडचणी निर्माण होणार किंवा माझं म्हणणं आहे किंवा जर का परत हे पंडित पंडित आपल्या बोकांडी बसले त्या गोष्टीचा आपल्याला उत्तर शोधायचं आहे. मी तुम्ही थोडं थोडं माझ्या बी शब्दाला मान द्या. ऐका, मला माझं म्हणणं आहे की आपण आज काही सर्वच सर्वच लोक आज आलेत याच्यातला काही भाग नाहीये, काही लोक नाही आलेले, काही लोक. माझं म्हणणं आहे की थोडे दिवस तुम्ही आधी सर्वसामान्य जनतेमध्ये जा किंवा पर्यायी आपल्याला जर का आपल्या संघटनेतर्फे जर का एखादा उमेदवार उभा केला,
ऐका, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, आणि पवार कुटुंबाशिवाय पर्याय नाही गेवराईच्या मातीला. निर्णय अण्णाचा राहील आणि अण्णाला हात जोडून विनंती, अण्णावर दबाव आणायचा कुणी प्रयत्न करू नका, कारण अण्णांनी जो निर्णय घेतलेला आहे तो पूर्ण विचारपूर्वक घेतलेला आहे. त्याच्यामुळं आम्ही अण्णा तुम्हाला तुमच्यावरती दडपण आणू शकत नाही, परंतु एक नम्र विनंती करतोय आम्ही आंदोलनाच्या माध्यमातून की अण्णा तुम्ही याच्यावरती विचार करा आणि तुमच्या तुम्ही जे आता बोललात की मी उभा राहणार नाही, कुटुंबातला सदस्य द्या, ते सुद्धा लोकांना मान्य असेल, परंतु याच्यावर निर्णय मात्र आज घ्यावा लागेल.
बैठो बैठो नीचे बैठो, दस मिनट बैठो.
असं म्हणणं की आपण आता सप्टेंबर महिन्यात आहोत आणि आता बाळराजे दादांचं बी वनवास आता संपत आलेला आहे. त्यामुळं मला वाटतं की जर तुम्ही दहा बारा दिवसाचा वेळ जर दिला आम्हाला, तोपर्यंत मला अजून बऱ्याच बऱ्याच गोष्टीचा विचार करावा लागणार आहे. ठीक आहे, मला दहा पंधरा दिवसाचा वेळ द्या, मला एकदा परत एकदा आपण सगळ्यांशी चर्चा करून योग्य तो निर्णय घेऊ.
निवांत घ्या.
आपण निर्णय आज झालेला आहे की पंडितांना निवडून द्यायचं नाही आपल्याला कुठल्याच. त्याच्यामुळं पण माझी एक अपेक्षा आहे की जर का आपल्या सामान्य कुटुंबातील एक व्यक्ती जर आपल्या गेवराईचा लोकप्रतिनिधी होत असेल,
लय शान राव हे.
आज
पुढं पुढं चाललं मागून हो ना.
नाही नाही, इकडे तोंड आहे अण्णाचं, सगळं इकडे भाषण झाले ना.
मला बऱ्याच लोकांशी चर्चा करावी लागणार आहे, तर थोडं वेळ जर तुम्ही दिला तर माझं म्हणणं तोपर्यंत सगळ्यांनी आपापलं आंदोलन स्थगित करा. दहा पंधरा दिवसापर्यंत आपल्याला सगळ्यांशी चर्चा करून योग्य तो निर्णय आपल्याला घेता येईल. आज तारीख किती आहे? आज ठीक आहे, थोडं दहा बारा दिवस, ठीक आहे, एक तारखेपर्यंत, एक दोन तारखेपर्यंत.
ए खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बसा ना.